झाली सुरुवात खरेदीची.
हो, या भारी लागतं.
भारी लागते मग हे.
<laughs> मी
हा? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
आणि आता तुम्ही विचार करत असाल एवढ्या पिशव्या गुंडाळून कुठं चालले, कुठं चालले, आता तूच सांग.
डीमार्ट.
डी मार्टला भाई बघ चालले आज किती 4-5 पिशव्या आहेत, पण आपल्याला एवढ्या नाही भरायच्या, एकच भरायची आहे.
आणि एवढ्या कारण तेवढं सामान संपलेला नाहीये, फक्त आपला मेन मेन तेल झाला, खडा मसाला झाला, तेवढाच संपलाय.
संपलेला नाही आहे. येस, हां, म्हणजे जास्त नाही, 1-1.5 हजाराचाच बस, जास्त चुना नाही म्हणावं लागणार आहे, तेवढाच.
हा. <laughs> खाऊच्या ह्याच्यात घुसली तर मग लागेल.
नाही नाही नाही, आपण घुसाचाव नाही खाऊच्या ह्याच्यात.
<laughs>
रिटर्न येऊन हल्दीला पण जायचं आहे.
हो, हळदीला जायचंय.
येस, सो चला, बऱ्याच दिवसातून जवळपास 1.5 महिन्यातून चाललो ते म्हणजे आम्ही पुन्हा एकदा डीमार्टला. सध्या दुकानाचे मुलं इथूनच घ्यायला लागते, येऊन जाऊन येऊन जाऊन.
हा, येऊन जाऊन थोडं थोडंच.
सो चला, आता वेळ आहे तर बरं जाऊन येऊया. सो चलो.
सकाळी 10 वाजता कोण जातं का डीमार्टला?
नाही, पोचता पोचता होतील ना.
आपण माहित आहे एकदा 10 वाजता तिथे पोचलो होतो डीमार्टमध्ये आणि कोणच नव्हतं, भारी वाटत होता तेव्हा.
हां, डीमार्टमध्ये. हो, मग उलटा यो टायमिंग बेस्ट असतं माहिती आहे का. सो चला भेटूया आता तिकडे.
चला आलो आम्ही आता डीमार्टला. ऍक्च्युली आम्ही गेलेलो पनवेल मध्ये.
डीमार्टला नाही, नवऱ्याच्या खिसाला चुना लावायला आली.
गप्प बसा का काही पण नका बोलू.
डीमार्ट नाही, नवऱ्याच्या खिसाला चुना लावायला आली.
ही बघा आम्ही
लय पण बरं झालं पलसपाला का सांग, direct highway to highway, traffic नाही काय नाही, सीधा 20 मिनिट में पळस्पा फाटा.
direct हा highway to फाटा. आणि इकडे पार्किंग एरिया पण खूप मोठा आहे, त्याच्यामुळे काही हेच नाही, फक्त निमरान गाडी राहायची
मोठा निमरान गाड्या जाते हो.
तापते अशी गाडी तर गाडी बसवत नाही.
येस,
चलो आता काय नाही, मी थोडूसच काहीतरी घेईन, एवढा नाही घेणार.
पिझ्झा पिझ्झा खातो का?
नको,
कारण जेवायचं आहे बघ, नाही तर कशी
जेवायचंय. मी खादाड नाहीये हे मी तुम्हाला सांगते, नाही तर तुम्ही नेहमी मला बोलता.
पिझ्झा बाहेर लागते पण इथं.
हो खायचंय.
नको, नॉनव्हेज खाऊ.
<laughs> आज खावाचा वार.
नॉन व्हेज खावाचा वार आहे आज.
सो चला डीमार्ट मध्ये जाऊयात, शॉपिंग करूयात.
झाली सुरुवात खरेदीची.
हो या भारी लागतं.
भारी लागते मग हे.
<laughs> मी
हा, भारी लागते मग हे.
मस्त लागतं. चला सामान घ्या.
चला,
तर काय घेता? चहा पावडर घेऊया.
काय घेशील ना काय नाही घेशील तिचे तिलाच माहिती.
मित्रांनो, खरोखर तुम्हाला सांगतो, बायकांकडनंच शिकावा नवऱ्याला चुना कसा लावायचा.
गप बसा हो.
अ?
घरातलं सामान नको न्यायला.
काय नाही हो, काय नाही हो, दोन तीन सामान हो, काय नाही हो. कसा चुना लावतान, गोर गोर बोलून चुना लावतान, डबल गोर गोर.
दोन गोड नाही बोलली हा मी.
ह? गोर गोर बोलून.
मी बोलली घरातलं खायचं, घरातलं खाऊ एक तर दिसत.
नाही, काय नाही, अरे काय नाही, काय नाही, कणाला लपवत?
<laughs> बाबा तरी नाही हो, हाय कुठे काम किती असतात मला.
खावाचा ना झोपाचा काय? चला बाबा, आता डीमार्टचा झाला, आता जेवू आणि मग संध्याकाळी जाणार आहोत ते म्हणजे हल्दीला, धमाल करायला, नाचायला.
हळदीला अशी दुलीन बिलीन रे, काय बोलतात, दुलीन बिलीन माकापर्यंत नाचणार आहेत.
हा. आणि आज आमची प्लॅनिंगच होती भाई, पिशव्या पिशव्या घेऊनच आलो, पिशव्या पिशव्या घेऊनच आलो सोबत.
हा? हो,
चला दे इकडं मग भाई, दे इकडं पिशव्या पटापट.
कपड्याचं दुकान असलं म्हणजे हे गाडी न कपडे
चल, माझी कामं मला नियमितपणे करायलाच लागतात.
करायलाच लागतील. कोण करेल मग तुमची कामं?
येस.
हे फुटणार खाली नका ठेवू हा का.
नाही नाही नाही, योग्य मोठाच आहे.
यो दे मोठाच आहे.
काय करायचं, इतकी लादी घिस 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 घिसते काय, तो यो खराब केला.
मला लादी एवढी म्हणजे मला एकदम क्लीन लागतं, लादी बिदी घर मला क्लीन लागतो.
भाई साधा काम आहे का तुझा?
या वह्या पुस्तका घेऊन आधी अभ्यास केला असता ना, आधी अभ्यास केला असता तर आता कलेक्टर बनले असते.
अरे सलूनची डायरी संपले, सलूनची डायरी संपले, सलून मध्ये घेतली ती, ठेव ये खाली खाली ना.
किती पेजेसची आहे, किती जाड आहे ती.
अरे ती छोटी घेतली ती संपली लगेच. त्याला बरा एवढी मोठी वही ती नाही, त्याला बरं एवढी मोठी वही 2 महिन्यांनीच भरली पाहिजे.
तेल येतो तो नका त्याच्यात टाकू. हा, पास्ता माझा फेवरेट आहे. हा,
अरे तुझा इथं सगळाच फेवरेट असतो,
माझा डीमार्टच फेवरेट आहे.
काय काय नसतं तुझा फेवरेट.
केरला चिप्स घेतले, केरला चिप्स.
केरला चिप्स काय घेशील न, केरला
<laughs>
सगळा खाना, सगळा खाना.
काय ना खाना का
मसाला
या पण सगळं खाना तो खाण्यातच टाकायचंय मीठ.
मग खाना, दालचिनी, शेंगदाणे,
मग घरातलं सामान पण घेतलंय मी. त्या काय हो,
हे आपल्या दुकानातलं आहे.
त्या काय
<laughs> जेवणात टाकायला
अगरबत्ती विसरलं बघा.
होती बोललीस ना, काय नव्हती?
हा हाय हाय, नाही तुम्हाला दिली ना मी शॉपमध्ये न्यायला.
हा ते आता हे पण नाही, एक महिनाच राहत रे ते, एक महिना पण नाही राहत.
हम्म,
काय नाही रे, एकच पिशवी भरली.
आहे ना अजून यो
हा तुझं तेल वरती ठेवते ना असा त्याल.
त्याल. तुला आम्ही गाडीत सामान टाकून घेतो.
येस, फटाफट.
ही तेलाची गिनी
ती टाक गाडीत, उचलते का बघ तुला.
फॉर्च्यून का नाही उचलणार? हो गया की नाही?
चलो, हो गया हो गया.
भाऊजावा नुसती गर्दी गेले. साली सोय कुठं आहे? साली सोय कुठं आहे? सोय पाहिजे की? भाऊजा.